शेती एक अशी फील्ड आहे अं, ज्याच्याबद्दल आपण अं, एक एक गोष्ट म्हणू शकतो. आजकालचा ज्वलंत प्रश्न तुम्हाला सांगतो की बाबा सगळ्यात महत्वाचा म्हणजे शेतकरी मुलांचा लग्नाचा विषय आहे.
हा. बरोबर.
तर अं, लग्नाच्या विषयाला असं कसं आता एक थोडे दिवस जर गेले अजून तर शेती एवढी किंमत कशालाच राहणार नाही In future.
हम्म. हम्म.
फक्त काय आहे की कॉन्फिडन्स पाहिजे. आजकाल आता बरेचसे आता पुण्यात जे जॉब करतात, आता माझे इंजिनिअरिंगचे बरेचसे मित्र आहेत किंवा जे जॉब करतात, इकडली रियालिटी फक्त ह्यांना माहिती आहे.
हम्म. बरोबर.
गावाकडल्या लोकांना फक्त पुणे पाहिजे किंवा जॉब पाहिजे. पण जॉब वाल्यांचं जे आपल्याला काय मॅटर करते, सॅटिस्फॅक्शन किती तुम्हाला जॉबमध्ये, सॅटिस्फॅक्शन किती, सॅटिस्फॅक्शन तुम्हाला शेतीमध्ये भेटू शकतं.
सिटीमध्ये पाहिजे. राईट. हा.
फक्त काय आहे की तुम्ही तेवढं कॉन्फिडेंटली तिथे गेलं पाहिजे. आता आपण अं, रविराज साबळेंचं एक एक्झाम्पल मला खूप आवडलं, म्हणजे ते ड्रॅगन फ्रूटची एक शेती करतात जनरली.
हम्म.
तर त्यांचं एक्झाम्पल असं आहे की त्या म्हणजे त्यांनी पण जॉब वगैरे करून सगळं सोडून शेतीमध्ये गेलं, पण ते एवढ्या आवडीने शेती करतात की त्यांचे बघून दहा जण लोक शेती करायला लागलेत.
शेती करायला लागेल. हा.
पण असं नाही की तुम्ही टेक्निकल टेक्निक वापरा शेतीमध्ये, मशिनरी वापरा, सगळ्या गोष्टी वापरा.
हम्म.
म्हणजे आपण कंपनीत काय करतो की प्रोडक्शन कसं वाढवता येईल, आपला ओनर बोलतो, मॅनेजर बोलतो, सगळ्या गोष्टी बोलतात की प्रोडक्शन का वाढत नाही काय.
हम्म.
तिथं आपण आपले बारा तास नाही, आपल्याला ड्युटी बारा तासाची असते. ते आता नॉन टेक्निकल पर्सन ऑफ म्हणजे तेवढं टायमिंग शेड्यूल असतं, तेवढ्यात लगेच निघून जातात.
पण हम्म. हम्म.
पण जो टेक्निकल पर्सन आहे त्याला रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन काम करावंच लागतंय.
हम्म, करावंच लागतं. राईट.
तो टायमिंग बघत नाही, ओव्हर टाइम थांबून हे कसं होत नाही टार्गेट एवढं बघतंय.
हम्म.
तुम्ही एवढेच जर काम आपल्या शेतीमध्ये जर डोकं लावून केलं ना, तुम्हाला कोणापुढे झोकायची गरज नाही.
शेतीच मध्ये गेलं. हम्म.
आपण फक्त काय गोष्टी आपल्या आईवडिलांपुढे झोकायचं, बाकी तुम्हाला कोणापुढे झोकायची गरज पण नाही.
हम्म.
शेतकरी हा राजा आहे. पण फक्त कसं आहे, सगळ्या गोष्टी वापरून कॉन्फिडेंटली जर तुम्ही शेती केली, मशिनरीचा वापर केला, पुन्हा पुढे शेतकऱ्याला झोकायची गरज नाही.
हम्म.
स्वतःचं मार्केट स्वतः तयार करायचं.
हम्म.
म्हणजे ह्या गोष्टीत ह्या गोष्टी जर केल्या, कारण आता बरेच जे काय म्हणजे अं, म्हणजे अं, मुली वगैरे पण असतात, आता कोळपणी खुरपणी डवरणी करावं लागते किंवा जे दूध उत्पादक शेतकरी त्यांना शेण वगैरे उचलावं लागतंय. त्याच्यामुळे बरेचसे शेतकरी म्हणजे असतील किंवा कुठले बी बांधव असतील बाबा, शेतकऱ्यांना मुली द्यायला नको म्हणतात. पण थोडंसं तुम्ही मशिनरीचा वापर करा, सगळ्या गोष्टीचा वापर करा, म्हणजे ती मुलगी राणी बनून राहू शकते शेतकऱ्याच्या घरात ह्या गोष्टींमध्ये.
हम्म. हम्म.
तर म्हणजे कॉन्फिडन्स पाहिजे तुम्ही जे काय करताय ते. शेतीसारखं दुसरं काहीच नाहीये, कारण बाकी तुम्ही जिथे दुसऱ्या तिथे चाकरी करताय किंवा नोकरी करताय त्याच्यामध्ये तुम्हाला सॅटिस्फॅक्शन किती आणि पैसा किती.
हम्म. हम्म.
जिथं आपण बारा तास काम करतो तिथं आपला म्हणजे ॲन्युअल तुम्ही म्हणजे काउंट करा की वर्षभरात आपलं येतंय किती, आपण इकडे लावू किती शकतो किंवा हे आपले असेट आहे, पण याचा वापर आपण कशा पद्धतीने करतो त्या गोष्टीवर हे सगळं डिपेंड आहे.
बरोबर. हम्म.
म्हणजे त्या गोष्टी तुम्ही काय करताय कसं करताय ह्याच्यावर डिपेंड आहे. त्याच्यामुळे शेतीकडे जरी वळले शेतकरी बांधव, फक्त आधुनिक पद्धतीने शेती करा, मशिनरीचा वापर करा, प्रोडक्शन वाढवा, एकदम तुम्ही राजासारखं फिरू शकता इथे निवांत, सगळ्या गोष्टी एन्जॉय करू शकता. म्हणजे.